आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मागील चाळीस वर्षापासून जिल्हापरिषद आरोग्य सेवेत राज्यातील दहा हजार तीनशे त्र्याहत्तर महिला परिचर काम करीत आहेत. अर्धेवेळ ठरवून त्यांच्याकडून महिना फक्त तीन हजार रुपये पगार ठरवून संपूर्ण दिवसभर काम करून घेतल्या जात आहे. यामुळे या परिचरांना त्वरित एकवीस हजार रुपये पगार वाढ करावी या प्रमुख मागणीकरिता मुंबईतील आझाद मैदानात ठिय्या आंदोलन करीत आहेत. मात्र अधिवेशन सुरू असूनही या महिलांकडे सरकारने अद्याप लक्ष दिले नसल्याने संताप व्यक्त होत आहे. लाडक्या बहिणींच्या समस्या मात्र या भावांना दिसत नाहीत. आमच्या हक्काचे पैसे देण्यास नकार देण्यात येत आहे. तुटपुंजी रक्कम घेऊन संसाराचा गाडा ओढायचा कसा असा सवाल आता या महिलांनी सरकारला केला आहे. यावर येत्या दोन दिवसात काही निर्णय न झाल्यास संभाजी सेना आपल्या मार्गाने या महिलांना न्याय मिळवून देईल असा इशारा रविकुमार सोडतकर यांनी दिला.
संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी माने साहेब यांच्या आदेशाने म्हणजे महाराष्ट्रामध्ये चार पाच ठिकाणी आमचे आंदोलन चालू आहे. आज लातूर आणि नांदेडला दोन ठिकाणी आंदोलन होती आणि संभाजी सेना परिचर आघाडी आणि संभाजी सेनेची शेतकरी आघाडीच्या वतीने इथं आमचं आंदोलन चालू आहे आझाद मैदानावर. संभाजी सेनेचे जे परिचर आघाडी आहे त्यांचं दोन दिवसापासून आंदोलन चालू आहे. आधी मी त्या संदर्भात तुम्हाला माहिती देतो आणि मग आमचे ते त्यांच्या आघाडीचे बोलते. एकोणीसशे सहासष्ट पासून म्हणजे मी प्रदेश कार्याध्यक्ष संभाजी सेना महाराष्ट्र रविकुमार सोडतकर गेल्या मागच्या म्हणजे एकोणीसशे सहासष्ट पासून, बरोबर, एकोणीसशे सहासष्ट पासून परिचर आघाडी आहे महाराष्ट्राची आरोग्य सेवा खात्यामध्ये ते काम करतात, चालू आहे ना. परंतु या सर्व लोकांना आता सर्व ज्या महिला आहेत या सर्वांना सध्याच्या घडीला फक्त शासन तीन हजार रुपये देते आणि सरळ सरळ आमचा आरोप आहे ही शासनाची वेठबिगारी आहे. विशेष म्हणजे या महिलांकडून सगळी कामं करून घेतली जातात. आता सांगतील तुम्हाला कोणती कामं करून घेतली जातात, कारण त्याविषयी त्यांना जास्त माहिती आहे. आमचा म्हणजे प्रदेश कार्याध्यक्ष नात्यानं आम्ही शासनाला एक एवढं सांगू इच्छितो की दोन दिवसात शासनाने आमचा निर्णय घ्यावा. संभाजी सेना परिचर महिला आघाडीच्या वतीनं ज्या पत्रावर आरोग्यमंत्र्यांनी सही केलेली आहे आणि ते पत्र सचिवांना दिलेलं आहे, परंतु सचिवांनी जेव्हा काही निर्णय घेतला नाही पगारवाढीचा, आणि हा पगारवाढीचा निर्णय पुढील दोन दिवसात व्हावा ही आमची आमच्या संभाजी सेनेच्या परिचर आघाडीची संघटनेची अपेक्षा आहे. आम्ही शुक्रवार आंदोलन करणार करणार आहोत. त्याच्यानंतर जी काही परिस्थिती म्हणजे आरोग्य विभागात उद्भवेल, खाजगी दवाखान्यात उद्भवेल, कोणत्याही शाखेत उद्भवेल, त्याला आरोग्यमंत्री आणि सर्व सरकार आणि मंत्री खासदार आमदार जबाबदार राहतील.
याचं कारण सांगतो, आतापर्यंत कमीत कमी तीस पस्तीस चाळीस आंदोलन या महिलांनी केली, यांचा काही फायदा झालेला नाही. आता मी जवळजवळ सर्व सर्व महत्वाच्या व्यक्तींना भेटलो, त्यांनी सांगितलं कोणी म्हणतं आमच्या हातामध्ये काहीच नाही, कोणी म्हणतं ते मुख्यमंत्र्याच्या हातात आहे, कोणी म्हणतो ते त्याला बजेट नाही, कोणी म्हणते वित्तमंत्र्याच्या हातामध्ये आहे. म्हणजे असं ओपन कोणी बोलायला तयारच नाहीये. आणि मला सांगा, तीन हजार रुपये महिन्यामध्ये या बायांची ड्युटी फक्त काही चार तासाची असते. या सर्व परिसराच्या आघाडीच्या महिलांना जवळजवळ बारा तास काम करून घेतले जाते. प्रत्येक गोष्टीमध्ये यांचा सहभाग आहे. यांनी फक्त जर यांनी जर फक्त आठ दिवस जर दवाखान्यात नाही गेलेत ना, तर मी सांगतो तुमच्या शासकीय दवाखान्याचे उकिरडे उकिरडे इतकं हे काम करतात. आणि यांना अजिबात तिथं मानाचं स्थान नाही. आमचं मानाचं स्थान नका देऊ, पण कमीत कमी यांना जास्तीत जास्त आमची अपेक्षा होती की आम्ही एकवीस हजार पगार आमच्या परी आमच्या पत्राच्या मागितला होता. आम्हाला मागच्या वेळेस आमची सगळी संभाजी सेनेची आघाडी होती, तेव्हा आम्ही दरेकर साहेबासोबत बसलो होतो विधान भवनामध्ये, एक दोन तीन मंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही शेवटच्या मीटिंगमध्ये यांचा पगारवाढ करू, पण झाली नाही. त्याच्या आधी म्हणजे आधी करू तर तरी झाली नाही, शेवटच्या मीटिंगमध्ये झाली नाही. आता म्हणजे इलेक्शन होत्या नंतर करू. आता सरकार तेच आहे, फक्त मंत्री बदलले, जवळजवळ अधिकारी सुद्धा तेच आहे, एक दोन अधिकारी बदलले तर. आणि आरोग्यमंत्री जे आता आरोग्यमंत्री आहेत आंबेडकर साहेब, यांनी डायरेक्टली तसं पत्र दिलं आमच्या आहे का ते पत्र आपल्याकडे? संभाजी सेनेच्या आमच्या पत्रावर त्यांनी आदेश दिले सचिवाला की यांची पगारवाढ करा, तातडीने उचित निर्णय घ्या. परंतु सचिवांनी काही हालचाल केली नाही. आणि दोन दिवसात जर सचिवांनी याची हालचाल नाही केली, अधिवेशन होईपर्यंत जर आमची पगारवाढ झाली नाही तर आम्ही आमच्या संभाजी स्टाईलनं आंदोलन करू. ते आंदोलन अतिशय भयानक असेल, याची सगळी जबाबदारी सरकारवर राहील. आम्ही याच्यापुढे कोणते आंदोलन करणार नाहीये. म्हणजे आम्ही अशा स्तराला जाऊ ते बघा, या सगळ्या आता जे लेडीज आहेत ना, त्या सगळ्या याच्यातल्या दोन चार बऱ्याच काही वारले तुम्हाला सांगतो, आणि ह्या काही आता मराठ्या वाटेवर आहेत. यांना भविष्य काय सांगा, यांना काही भविष्य नाहीये. यांना फक्त एवढंच भविष्य आहे की त्यांना आशा आहे की कमीत कमी पगारवाढ, कमीत कमी पगारवाढ झाली तर पुढचं भविष्य चांगलं होईल. आणि ही जर शासकीय वेळ वगैरे थांबवायची असेल तर आम्हाला तुमची खूप मोठी महत्वाची गरज आहे. म्हणजे ह्या आता आमचं तर प्रत्येक चालूच आहे, पण तुमच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचू. आता त्या संदर्भात काय ना, कारण म्हणजे दुसरी म्हणजे दुसरी शेतकरी आत्महत्या संदर्भात तुम्हाला जास्त आणखी बोलणार आहे. त्याच्या आधी कोण बोलतात? कल्पना कल्पनाताई बोलतील अध्यक्ष त्या प्रचार आघाडीच्या. बोला.
हा इतका मोठा अन्याय आमच्या महिला परिचारकांवर होत आहे. जर शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या काळामध्ये न्याय व्हायचा तो अन्यायाच्या विरोधात होत होता आणि पुढं कोण आहे कोण नाही याचा विचार केला जात नव्हता. आणि आज आम्हाला अशी खंत वाटते की आज आमचे महाराज जर असते तर आमच्या हा एवढा मोठा अन्याय झाला नसता. तर महाराज हे सगळ्या जनतेचे, गोरगरीब जनतेचे न्यायाधीश होते. आज ह्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही स्वतंत्र ह्या मंत्रिमंडळात निवडून दिलेले आहे. आज हे मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, हे गोरगरीब जनतेच्या मतावर निवडून आलेले असतात. आणि हा सगळ्यात मोठा असा विचार करण्याची अशी गोष्ट आहे की आज या महिला एकोणीसशे सहासष्ट पासून आरोग्य केंद्रामध्ये काम करत आहेत आणि आज काम करत असताना बऱ्याचशा अडचणींना तोंड द्यावं लागतं. शंभर रुपये रोज हा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला नाही येत. साधा हॉटेलचा कर्मचारी असो किंवा विडी बेगारी असो किंवा शेतकरी कर्मचारी असो, मग हा एवढा मोठा अन्याय आमच्यावर का? ह्या ज्या गोरगरीब महिला आहे स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवून आज आझाद महिना मैदानामध्ये आज उपोषण करत आहे. याच्या अगोदरही आमचे बरेचसे आंदोलन झालेले आपल्या आझाद मैदानामध्ये, पण आतापर्यंत काही न्याय मिळाला नाही. पण ही शेवटची आमची अपेक्षा आहे शासनाला की तुम्ही जसं लाडक्या बहिणींचा विचार केला तसंच आम्हीही या महाराष्ट्राच्या लाडक्या मुली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या बंधूंच्या आम्ही बहिणी आहोत. आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आज तुम्ही विचार करा, महागाई इतकी वाढून ठेवली आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काम चुकत नाही. सकाळी जाणं, संध्याकाळपर्यंत लसीकरण वगैरे असं ते कामं करणं, आज सरासरी पाचशे रुपये रोज हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला दिला जातो. तर कमीत कमी आज शासनाच्या सेवेमध्ये आम्ही काम करतो, आरोग्याच्या सेवेमध्ये आम्ही काम करतो. सगळ्यात महत्त्वाचं, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा जीवाची पर्वा न करता आमच्या सर्व महिलांनी आमचे लेकरं बाळं सोडून त्या कोरोनाच्या काळामध्ये पेशंटची सेवा केली, त्याचाही मोबदला दिला नाही. कोरोनाच्या काळामध्ये N I H M sister असू या बाकीच्या कुणीही असू द्या, त्यांना थोडाफार तरी मोबदला दिला. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे कर्मचारी जे पण कोरोनाच्या काळात त्यांनी काम केलं तर त्यांना त्यांना परमनंटमध्ये त्यांनी समाविष्ट केलं. आणि त्याच क्षेत्रामध्ये आरोग्य खात्यामध्ये आम्हाला काम करून सुद्धा परमनंट तर त्यांनी केलंच नाही, पण आमच्या मानधनात सुद्धा त्यांनी वाढ केलेली नाही. सगळ्यात खंत अशी आहे की आज प्रत्येक आमदार, खासदार, गावातला सरपंच असो, सदस्य असो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही आंदोलन केले. आमच्या सर्व समस्या प्रत्येक आमदाराकडे आमचे निवेदन आहे, तरी तरी सुद्धा आमच्या ह्या मागण्याकडे हे दखल का देत नाही, ही सगळ्यात मोठी आम्हाला खंत वाटते. शिवछत्रपतीच्या काळामध्ये आम्ही ज्या महिलांचे जे आज उदाहरणं आहेत, सगळे जे उदाहरणं आहेत आम्हाला, त्या आम्ही ते उदाहरण घेऊन आमचा पुढचा संघर्ष चालू केलेला आहे, पण तरी सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. त्या माध्यमातून मला सर्वांना विनंती करायची आहे की तुम्ही सरासरी मानधन त्या परिचर महिलांना दिलं पाहिजे. सरासरी एकवीस हजार रुपये तरी शासकीय सेवेमध्ये आम्ही काम करतो, आरोग्य केंद्रामध्ये आम्ही काम करतो, आरोग्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही सेवेमध्ये पार पाडतो आणि शासनाची केंद्राची ऑर्डर आहे, राज्य आम्हाला एकोणतीसशे रुपये देतं आणि केंद्र फक्त आम्हाला शंभर रुपये रोज ह्या आमच्या सर्व महिलांना देतं. तुम्ही सांगा, आज या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींच्या या नेतृत्वाखाली हा सर्व महाराष्ट्र चालतो आहे, तर शंभर रुपये केंद्र शासनाने रोज द्यायला पाहिजे का? महिना महिना फक्त शंभर रुपये देते केंद्र शासन, रोज पण नाहीये, शंभर रुपये महिना आणि एकोणतीसशे रुपये हे राज्य सरकार देत आहे. कुठं चाललंय महाराष्ट्र? इतका अन्याय, इतका अन्याय ह्या महिलांवर, असं केलं नाही पाहिजे यांनी. पण ह्या ह्या गोष्टीला वाचा फुटणार आहे. हा इतका मोठा संघर्ष मोठा आहे. आम्ही जरी आमची संख्या जरी दहा हजार दहा हजार पाचशे सत्तर जरी असली, संख्या जरी छोटी असली तर आत्मविश्वास इतका मोठा आहे की इतकी मोठी चिंगारी उठणार आहे, या महाराष्ट्राला पेटून उठणार आहे. या तुमच्या माध्यमातून मी आज सरकारला आव्हान देते की त्यांनी ह्या दोन दिवसात जर आमचा निर्णय नाही लावला तर या महाराष्ट्राच्या शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगते की एवढ्या सगळ्या गोष्टीला सरकार जबाबदार आहे. भला आमच्या महिलांचा इथं आत्ममृत्यू जरी झाला तर सर्वस्वी फक्त सरकार याला जबाबदार आहे. न्यायमूर्तीला मी पण आव्हान करते या जनतेला, या जनतेने सुद्धा हा त्या तुमच्या माध्यमातून ह्या बातम्या त्यांनी ऐकल्या ना तर जनतेने सुद्धा आमच्या ह्या न्यायासाठी हक्कासाठी रणांगणात उतरून आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही तुमच्या माध्यमातून सगळ्या आज न्यूज चॅनलवाल्यांना पण सांगते, जे ही न्यूज ऐकत आहेत, जे कोणत्याही क्षेत्रातले असू द्या, त्या संघटनेचा पाठिंबा मिळावा आणि आमच्या या समस्येला आम्हाला न्याय मिळवून द्यावा हे सगळ्या तुमच्या माध्यमातून मी विनंती करते. आणि या सरकारला जाग यावी. जसे तुम्ही आरोग्य आरोग्य ह्याच्या आरोग्य खात्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये एन आर एच मध्ये कर्मचारी आहेत, एम पी डब्ल्यू आहेत, आता नवीन भरलेले सी एच ओ आहेत, सगळे जे आहेत. आणि त्याच माध्यमातून आणि उपकेंद्राचं असं शेड्यूल असतं की त्या कार्यक्षेत्रामध्ये त्या महिला करतात काम, हजारो लोकसंख्येमध्ये पार्ट टाइम काम करते. कामाचं स्वरूप असं असतं दादा की एन एम असते, एम पी डब्ल्यू असते, सी एच ओ असते आणि अर्धवेळ महिला परिचर असते. तर तिचं काम जे आहे तर पूर्णतः त्या उपकेंद्राची शिपाई म्हणून तिने सगळी स्वच्छता करायची, लसीकरण करायचे, कुठल्याही म्हणजे साथी वगैरे आल्या तर सगळ्या जीवावर खेळून त्या साथीच्या कार्यक्रमामध्ये तिला सहभागी व्हावं लागतं. कुठलेही कोरोना असू द्या, तुमचा पोलिओचा डोस असू द्या, कुठलीही असू द्या, मलेरियाची साथ असू द्या, मग त्यावेळेस यांना पार्ट टाइम ही काय काम करते किंवा हिला रोजंदारी किती हे शासन हे लक्ष देत नाही. वेळे काळीला डिलिव्हरी सुद्धा मदत करावी लागते. आपण बऱ्याचशा महिला ही नाईट ड्युटी सुद्धा करतात. मग हा सरासर आमच्या महिलेवर अन्याय होतो आणि केंद्राची ट्रेझरीतून पगार मिळतो. रिव्ह्यू दर वर्षाला आमची काय ऑर्डर रिव्ह्यू होत नाही, परमनंटची ऑर्डर आहे, मग पगार असा एवढा कमी का? त्या तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना विचारतोय की तुम्ही आमची ऑर्डर शासनाची काढतो म्हणल्यानंतर शासन सेवेमध्ये काम करत असताना सुद्धा आज या महिलांना एवढं मानधन का? आज मागून आलेल्या अंगणवाडी सेविका असू द्या, अंगणवाडी सेविका असू द्या किंवा आशा असू द्या, बरेचसे कर्मचारी येतात की एकशे आठ किंवा एकशे दोनचे जरी ड्रायव्हर असेल, हे मागून जे आलेले एकोणीसशे सहासष्ट सालाला जे नेमणूक झाली, जो कर्मचारी त्यावेळेस नियुक्त झालेला आहे तर त्याचं मानधन एवढं कमी का? हा शासनाला माझा प्रश्न आहे. तर यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या शासनाने दोन दिवसात जर नाही दिलं तर आक्रमक उद्या ज्या कोणताही निर्णय करत त्याला सर्वस्वी फक्त सरकार जबाबदार राहील.
आणि आधीचे आयुक्त ते वेगळे होते, परंतु त्यांना आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट शेरा मारलेला आहे, तुम्ही याच्या बाबत उचित निर्णय घ्या पगारवाढी संदर्भात. आता आयुक्तांना पगारवाढीचा निर्णय दिले मात्र याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांची भूमिका, अर्थमंत्र्यांची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे.
आणि आरोग्य विभागाला काय जवळजवळ आमच्याला काय तेरा ते चौदा हजार कोटी बजेट होते, तीन हजारवर दिलं, मग आरोग्य विभाग आरोग्य विभाग कसं सुधारणार? हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
आणि महागाईच्या काळामध्ये तीन हजार रुपये महिना म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. असं घृणा वाटते या सरकारवर सुद्धा की हे सरकार आज हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा, हिंदुत्ववादी असताना सुद्धा, हिंदुत्ववादी विचार असताना सुद्धा एवढ्या गोरगरीब महिलावर अन्याय करतात. ह्या गोष्टीची सगळ्या सगळ्यात माझी खंत वाटते.
हिंदू सॉरी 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 हिंदुत्ववादी म्हणता येणार नाही. इथं काही हिंदूचा प्रश्न मानव मानवतावादीचा प्रश्न आहे, कारण सगळे धर्माचे आमच्याकडे सगळे लक्षात घ्या. हा स्पेशल हिंदुत्वादी शब्द नाही लक्षात घ्या, कारण हा मानवतावाद आहे. या कोणत्या डिपार्टमेंट, आरोग्य डिपार्टमेंटमध्ये काम करतात, बरोबर आहे. हा सगळा मानवतावाद आहे, लक्षात घ्या. इथं म्हणजे सर्व सांगायचं म्हणजे इथं माणूस खूप महत्वाची गोष्ट आहे. दवाखान्यात पेशंट कोण हे कोण माहित नाही लक्षात घ्या. आणि सरकार हे स्पेशल हिंदुत्वाचं नाही आहे. तो मग मुख्यमंत्री कोण्या पक्षाचा असो, पंतप्रधान कोण्या पक्षाचा असो, प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाचं रक्षण करण्याचं काम त्यांचं आहे. त्यांची पक्षाची किती वेगळी असेल, पण जेव्हा तुम्ही राज्य करताना जेव्हा तुम्ही युक्त करता तेव्हा तुम्ही इथं जात धर्म वगैरे नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या संकल्पना राबवलीच नाहीये. पहिलं संविधान आहे, नंतर तुमचे पक्ष, आणि आपलं प्रथम राष्ट्र आहे. त्याच्यामुळे इथं हिंदुत्वाची भूमिका नाही लक्षात घ्या. इथं सर्व जाती धर्माचा आरोग्य विभागात आहे, कारण कोणताही डॉक्टर कोणत्याही काही हिंदुत्वादी जाती धर्मातला माणूस तो तपासत नाहीये.
संभाजी सेना कुठेतरी पाठपुरावा करण्यासाठी मागे पडत आहे का सरकारकडे?
आम्ही मागे पडत नाहीये. हे मागे लोक आम्ही फक्त महिला म्हणून गपचूप बसलो. संभाजी सेना कधी संभाजी सेनेची हिस्ट्री बघा काय आहे ते पुढे. आम्ही आम्हाला तिथं बसतो ना, आम्ही तिकडे ऑफिस पडतो. आमच्याकडे आम्हाला काय, आम्ही महिना महिना जे लोभले माणसं आहोत, पण या महिला आहेत म्हणून आम्ही थोडंसं इथं थांबतोय, लक्षात घ्या. आणि आम्ही त्यांना काय सांगितलं, दोन दिवसात तुम्ही जर नाही निर्णय लागला तर आमच्यावर सोडून द्या, आम्ही जे लोकांशी तयार आहे. मी कॅमेरा समोर बोलतो, मी मागे पुढे बोलत नाहीये.
आरोग्यमंत्र्यांची आरोग्यमंत्री आंबेडकर आंबेडकर यांची भेट घेणार का तुम्ही?
आंबेडकर साहेबांनी भेट दिली, आंबेडकर साहेबांनी खूप चांगलं आम्हाला समजून सांगितलं, त्यांनी तसे आदेश दिले. आंबेडकर साहेबांवर आमचं अजिबात काहीही म्हणणं नाहीये. मागचे चार पाच मुख्यमंत्री आहेत जेवढे झाले ते आतापर्यंत त्यांनी काही निर्णय केला नाही. पुढे आंबेडकर साहेबांनी आदेश दिले सचिवांना की तुम्ही असे यांना करून त्यांच्या याचा निर्णय घ्या सचिवांना. मग सचिवांचं काम आहे ना, सचिवांचं काम आहे की पुढे जाऊन सगळे आता जे आहे नेमकं पत्र कुणापाशी मांडायचं. आज सरकारच्या काही योजना बंद पडल्या, त्यात पैसा नाहीये, त्यामुळे हेच म्हणतात सध्या घातली नाही आता योजना त्यांची पगार कशी वाढ करायची.
आणि दररोज कामाला जावं लागतं असं काही.
मी डेट वाईज दिलेलं आहे. सरकारपासून आम्ही केव्हापासून भरतो, सतरा पासून, म्हणजे तसं आमचे दोन हजार दहा पासून भांडतो आम्ही. दोन हजार दहा पासून आम्ही या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भामध्ये प्रत्येक मुख्यमंत्र्याला निवेदन देत आहोत, प्रत्यक्ष भेटी घेतलेल्या आहेत. आणि याच्या आधीचे निवेदन माझ्याकडे होते, खूप मोठे पुरावे होते माझ्याकडे, माझ्या फ्लॅटमध्ये पाणी गेल्यामुळं ते मी तुम्हाला निवेदन देऊ शकत नाही. आता शेतकरी आत्महत्या का करतात? महाराष्ट्रामध्ये बावन्न प्रकारची सावकारी चालते, बावन्न प्रकारची सावकारी चालते आणि या बावन्न प्रकारची सावकारी चालत असताना याची कोणतीच नोंद नाहीये. पत्रकारांना जागा द्या.
चालू ठेवा तुम्ही, चालू ठेवा.
तुम्ही चालू ठेवा.
सावकार सावकार आले, चालू ठेवा.
आम्ही अक्षरशः म्हणजे अक्षरशः आम्ही भारताचे माननीय पंतप्रधान जे आहेत मोदीजी साहेब यांना सुद्धा दोन वेळेस पाठवलं, सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा पाठवलं दोनदा, उच्च न्यायालयाला पाठवलं. शेतकरी आत्महत्या का होतात याला कारणीभूत कोण कोण आहे? आणि महाराष्ट्राच्या दोन हजार दहा पासून झगडत आहोत आणि दोन हजार सतरा पासून प्रत्येक पत्राची नोंद केली आहे, त्याच्यामध्ये सगळे पुरावे दिले आम्ही. आणि सर्व पुरावे देत असताना सरकारनं पुरावे दिले नाही तर सरकारच्या आंदोलनाच्या संदर्भात केली. आम्ही दोन वेळेस संघर्ष यात्रा काढली. त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला कमीत कमी तीनशे तीनशे ते साडेतीनशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आता आत्महत्या का होतात? महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि एकट्या मराठवाड्यामध्ये आपले फोन बंद करत दीड हजार सावकार आहेत आणि हे सावकार नोंदणीकृत आहेत, परंतु सावकार सावकारी कायदा दोन हजार चौदाच्या प्रमाणे एकही सावकार त्यांना कर्ज देत नाहीये. त्या कायद्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे परिपत्रकामध्ये की शेतकऱ्यांना बारा टक्के आणि खाजगी व्यापारी किंवा जे जनरल सामान्य माणूस असेल यांना तुम्ही अठरा टक्के द्यायचं. पण आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तुम्हाला सांगतो शंभर रुपयाला दीडशे रुपये, हजार रुपयाला दोन हजार रुपये, एक लाखाला दीड लाख रुपये अशी ही पन्नास प्रकारची सावकारी चालते. आणि या विषयावर दिव्य मराठीचे एक मोठे पुरस्कार पुरस्कारप्राप्त पत्रकार आहेत देशमुख, त्यांनी हे माझं टॉपिक उचलला आणि त्यांच्या पुस्तकात टाकलाय शेतकऱ्या संदर्भात, कारण त्यांच्या पुस्तकाला शेतकऱ्यांवर. आमचं शेत सरकारला एवढंच म्हणणं आहे, महाराष्ट्रामधले जे आतापर्यंत जे काही तीन साडेतीन लाख आत्महत्या झाल्या आणि आता मागच्या दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार सातशे सहा शेतकरी वारले ही सरकारी नोंद आहे आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे पाच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याची सर्वात मोठी झळ विदर्भ आणि महाराष्ट्राला बसलेली आहे, विदर्भ आणि मराठवाड्याला बसलेली आहे. कोकणामध्ये आत्महत्या होतच नाही, अभिनंदन करायला पाहिजे कोकणात शेतकऱ्यांचं, परंतु आमची विदर्भाची आणि मराठवाड्याची परिस्थिती अशी नाही आहे. पण हे याच्यामध्ये या शेतकरी आत्महत्यामध्ये सरकार बदनाम होते, कारण हे काय करतात शेतकरी, हे जे सावकार आहेत काय करतात, जेव्हा तुम्ही कर्ज उचलता तेव्हा कोरे चेक घेतात, धनादेश, आणि कोरे स्टॅम्प पेपर बॉन्ड घेतात, त्याच्यावर शेतकऱ्यांच्या सह्या घेतात किंवा सामान्य नागरिक नागरिक असेल त्यांच्या सह्या घेतात आणि नंतर परत त्याच्यामध्ये नोटरी करून घेतात आणि मग त्या नोटरीच्या आधारे जमीन असेल, प्लॉट असेल, घर असेल, हे सर्व बळकावून घेतात, त्याला अजिबात सोडत नाही. परत ते बळकावल्यानंतरही परत त्याच्याकडे तगादा लावतात की या जमिनीमध्ये तुझं एवढेच पैसे भेटले, अजून पैसे आम्हाला लागतात. त्याच्या कुटुंबासमवेत, पत्नी समेत, आई समेत, गावात कुठे असेल ते सगळे सावकार त्रास देतात. सावकारच नाही, ह्या काही फायनान्स कंपन्या आहेत आता मायक्रो लहान लहान कंपन्या आहेत, यांचा तर प्रचंड तगादा लावला आहे, तगादा लावला. सरकारचा अजिबात नियंत्रण नाही, अनियंत्रित सावकारी महाराष्ट्रात चालू आहे.
आणि याच्यामुळं साठ ते सत्तर टक्के आत्महत्या आपल्या मोठ्या होतात. याच्यामध्ये तुमचा कायदा राबवला जात नाही, सरकार बदनाम होतं. दीड टक्क्याच्या वर कोणत्याही सावकाराला पैसे घेण्याचा अधिकार नाही. दोन हजार सावकारी सावकारी कायदा अधिनियम दोन हजार चौदा प्रमाणे. याच्यामध्ये मी स्पष्ट आरोप करतो, मी पुराव्यानिशी आरोप करतो, कारण मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये मी स्वतः न्यायालयामध्ये गेलो, मी मुद्दामून पैसे काढले, मला काढायची गरज नाही, मी मुद्दामून काही पैसे काढले, त्यांना मुद्दल दिलेत, अनेकांना माझी जमीन दिली, माझे प्लॉट दिले. आणि विशेष म्हणजे त्या भांडणं करून परत पोलीस स्टेशनला जायचं होतं की पोलिसांना काय कारवाई करतात, पण ते पोलिसांच्या लक्षात आलं आणि मला म्हणतात नंतर किंवा पत्रकार आहेत त्यांना मी सांगितलं साहेब मला असं पाहिजे, त्याच्यावर माझी त्यांनी कारवाई केली नाही. पण तरी माझ्या काही पोलीस स्टेशनला केस चालू आहे माझ्या वैयक्तिक. कारण काय होतात, शेतकरी हटतात, शेतकरी जेव्हा सावकाराची धमकी देतात हे शेतकरी घाबरतात, नको म्हणतात. अक्षरशः मी आज पत्रकार परिषद घेऊ नये म्हणून मला कमीत कमी चार ते पाच कॉल आले की तू सावकाराच्या विरोधात जाऊ नको, तुला जीव मारू. मी तुम्हाला आता माझ्या याच्यात दाखवतो, माझ्याकडे आता सध्या सावकार मला कुठं धमकी दिली माझ्याकडे आहे, माझ्या घरी त्यांना माहित नाही कॅमेरा, माझ्या घरच्या दोन्ही घरच्या कॅमेरा त्यांना अगदी दिसतात मला, म्हणजे स्पष्ट त्याचा उल्लेख होतो की तू तू इथं मुंबईला पत्रकार परिषद घेऊ नको, तुला आम्ही जीव मारू. मी तिला कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, परंतु मुख्यमंत्र्यापासून पोलीस महासंचालक आणि माझ्या स्थानिक पोलीस स्टेशनला मी अर्ज दिले की माझ्यावर असा हल्ला होऊ शकतो आणि जर का आम्ही माझ्यावर हल्ला झाला, जर आम्ही प्रति हल्ला केला तर याला सरकार जबाबदार नाही. मी असं संभाजीनगरच्या प्रेसवर सांगितलेलं आहे. तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था आहे की नाही तो त्यांचा त्या सरकारचा प्रश्न आहे, आमच्यात आमच्यात बोलणार नाही, कारण आम्ही कोणा वैयक्तिक पैशाची पक्षाचे बोलणार नाही, कारण आम्हाला सगळे पक्षासारखे, सगळे नेते सारखेच, कारण आम्ही सामाजिक काम करतो. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही पाच मागण्या केल्या याच्यामध्ये महत्वाच्या तुमच्या या नोटमध्ये आमच्या मागण्या आहेत की शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र शेतकरी महामंडळ स्थापन करा. पाच मागण्यापैकी का स्थापन करा, आणि ते स्थापन करताना उद्देश मी सांगितला की शेतकरी त्याच्यामध्ये त्याचा कसा शेतकऱ्यांचा फायदा होतो. कारण आता सध्या जर सावकारीचं प्रकरण गेलं एखाद्या शेतकऱ्यां शेतकऱ्यांचं तर ते पाच ते सहा डिपार्टमेंट बरोबर त्याला चक्कर मारावं लागतं आणि ते कुठंच तडीत जात नाही. विधी विभाग आहे, न्याय विभाग आहे, पणन महासंघ आहे, कृषी विभाग आहे, या सर्वांमध्ये त्याला चक्कर मारावं लागतात. म्हणून आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना स्वतंत्र महामंडळ स्थापन करा. तुम्ही सर्व जाती धर्माचे महामंडळ स्थापन केले निवडणुकीच्या आधी, आता त्यांचं काय झालं आम्हाला माहित नाही, त्यात आपण जायचं नाही. पण शेतकरी जगला पाहिजे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये जर तीन हजार आणि पाच हजार शेतकरी मरत असतील तर विचार करा तुम्ही, म्हणजे शेतकरी संख्या आता जर दहा वर्षात पन्नास हजार म्हणजे किती कमी लक्षात घ्या तुम्हाला. आणि शेतकरी जगला तर देश जगेल नाही, जग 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 सुद्धा या शेतकऱ्यावर अवलंबून आहे. तर डोनाल्ड ट्रम्प काय त्याच्या ह्याच्यातलं किंवा आपले मोदी साहेब किंवा आपले फडणवीस साहेब किंवा आणखी जे कोणी असतील हे काय ते फॅक्टरीतून दाणे खाणार नाही, यांना शेतकऱ्याला पिकवले दाणे खावं लागेल. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीची भूमिका आहे केंद्र शासनाची, राज्य शासनाची ही अतिशय अतिशय भयानक आहे, त्याच्यावर कोणीही बोलत नाही. आणि विशेष म्हणजे आमच्या मराठ्यातले विदर्भातले जे आमदार आहेत, खासदार आहेत, ते तिथं विधान भवनामध्ये बसले आहेत. आता सध्या अधिवेशन चालू आहे, याच्यावर कोणीही कोणीही आवाज उठवले नाही. फक्त त्या विधान भवनामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या याचा आकडा सांगितला गेला.
मग आमची संभाजी सेनेची भूमिका आहे, आम्ही काय म्हणजे असे राजकीय भूमिका नाही, आम्हाला ती मतं मागण्यासाठी जात नाही. आम्ही दोनदा संघर्ष यात्रा काढली या दुष्काळग्रस्त भागामध्ये की बाबा आत्महत्या करू नका, त्याला चांगला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला. आणि त्याच यात्रेमध्ये आम्हाला कळलं की सावकार आत्महत्या करतात. सावकार कोणत्याही संकटाला भीत नाही, कर्जाला भीत नाही, तो फक्त भीतो आत्मसन्मानाला. आणि सावकार लोक आहेत, ज्या फायनान्स कंपन्या आहेत, त्या त्यांचा एवढा अपमान करतात की त्यांना जगणं मुश्किल करून टाकतात. कुटुंबासमेत तुम्हाला सांगतो, त्याचे जवळजवळ मी माझ्याकडे बरेच व्हिडिओ होते, काही माझ्याकडे सध्या आहेत, पण मी सध्या तुम्हाला देणार नाही. मी त्याची स्वतंत्र पत्रकार परिषद आहे आमची, आणि मी हेच पाहतो की माझ्यावर हल्ला कोण करतं. म्हणजे तुमच्या महाराष्ट्राला गुड न्यूज देईल की त्या दिवशी मी त्या सावकाराचं कसं जाईल त्याला बाहेर काढून त्या मी महत्वाचं लक्षात घ्या की सरकारला कळतं की आम्ही प्रति हल्ला कसे करतो. आम्हाला आत्मसंरक्षण करण्याचा अधिकार आहे. आम्ही पोलीस महासंचालक, पोलीस स्टेशनला आणि मुख्यमंत्र्यांशी आम्हाला पत्र दिलं, आम्ही त्यांना संरक्षणाची मागणी केली की काय करायचं. आणि मी तुम्हाला अंदाज सांगतो, माझं घर तिथं येत आहे की दोन पोलीस स्टेशन आहे, त्या दोन्ही पोलीस स्टेशनपैकी एक पोलीस स्टेशन आम्हाला प्रचंड सहकार्य करतं पोलिसांचा, लक्षात पोलिसांचा अजिबात दोष नाही. आणि एक पोलीस स्टेशन तर कोर्टामध्ये केस चालू असताना सांगितलं तुम्ही मिटवून घ्या, पण हे सावकारी झालेली नाही. मी कालच्या मागच्या दोन पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. म्हणून आम्ही हे पाहतो की आम्हाला हल्ला कधी होतो. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो, तुम्हाला शेअर नाही करू शकत. मला घरी कशी धमकी दिली आहे की तुम्ही सावकारांची जर बाजू जर विरोधात मांडली तर आम्ही तुम्हाला जीव मारू. ठीक आहे, मारून टाकायला हरकत नाही. आणि याच्यापूर्वी मला चार हल्ले झाले. तुम्हाला सांगतो, दिव्य मराठीचे रवी गाडेकर साहेब आहेत, त्यांच्यावर त्यांनी एक मालिका लावली होती. त्याच दिवशी माझ्यावर हल्ला झाला, आम्ही आमच्याकडून हल्ला परतून लावला, त्यांनी पोलीस स्टेशनला गेले, आम्ही पोलीस स्टेशनला जात नाही, आम्ही कधीच गेलेलो नाही. आमचं सरकारला कळकळीची विनंती आहे की आम्ही ज्या सरकारला डेमो दिला, हा जर डेमो सरकारने जर राबवला तर आम्ही सांगतो पुढच्या तीन वर्षामध्ये सावकार हा जो शेतकरी आहे हा कोणत्याही सावकाराच्या दारात जाणार नाही. आम्ही त्यांना सांगितलं की पंचायत सिंचन जे योजना आहे त्या शेतकरी महामंडळामध्ये तुम्ही वर्ग करा, तिथून राबवा. शेतकऱ्यांचं जे एक एकर शेत असेल त्या एक एकरच्या शेतमध्ये चाळीस फळबागा झाडं लागू शकतात. आम्ही त्यांना डेमो दिला शेतकऱ्यांना, आम्ही सांगितलं वीस फूट झाड लावा, हे एक शेतकरी आहे, एक शेतकरी, हे शेतकरी आणि बी शेतकरी, हे याचं झाड त्याला लावा, बीचं त्यांना द्या. आणि अशी काही तुम्ही तिथं शीतगृह उभा तालुका लेवलला या फळाची जी काही म्हणजे जी काय कोणती असेल, फणस असेल, आंबा असेल, पिंपळ असेल, जांभूळ असेल, ही त्या शीतगृह शीतगृह ठेवा आणि बाहेर तो पैसा शेतकऱ्यांना द्या. सगळा डेमो आम्ही शेतकऱ्यांना, सातबारा कसा असावा शेतकऱ्यावर आणि कोणावर कर्ज कसेल तो सुद्धा डेमो आम्ही संस्था दिलाय, पण शासनाच्या त्याकडे अजिबात लक्ष नाही. म्हणून आमची तुमच्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती आहे की महत्वाचा मुद्दा की जी सावकारी आहे, जे सावकार आहे सध्या या ज्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांनी आत्महत्या केली आहे, ज्यांच्या आत्महत्या कारणीभूत सावकार आहेत त्यांच्यावर ताबडतोब तुम्ही तीनशे दोनशे गुन्हे दाखल करा. आणि सरकारी
थांबा, समोर बघा ताई.
हाथ आ रहा है, जरा हाथ पीछे लेना.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.